हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण अनबॉक्सिंग करणार आहे आपलं सांता गिफ्ट. तर बघू आपल्या ह्या गिफ्टमध्ये काय आहे. ॲक्च्युली बॉक्स जरा फाटलेला आहे, बट let's see काय आहे आपल्या ह्या बॉक्समध्ये. So yeah, let's do this one. हे काहीतरी आलं आहे. I don't know what is this, but बघू आपण काय आहे ते. ओके, I think हे उशीचा कवर दिसतोय, बट बघू काय आहे ते. ह्या बॉक्समध्ये अजून काहीतरी आहे आपल्या. Oh my God, okay, got it. So आपल्याला भेटला आहे सांताचा कप, जो की आमच्या कंपनीकडून गिफ्ट आलेत. So I am so happy की आमच्या कंपनीने आम्हाला हे दिलेले आहेत. काही का असेना, दिलेलं तेच भारी आहे. सो हे बघा आता आपल्या ह्याच्यामध्ये काय आहे. हा आहे उशीचा कवर. सो हा सांता लिहिले, याच्यावर लिहिले, "Believe in yourself." Yeah, that's correct, believe in yourself. So I am so happy. Thank you Thrive for my company. So hey, oh I my God, something is there, no? So आपल्याला अजून हे भेटले बिलीव्ह इन your सेल्फचं. सगळं बिलीव्ह इन your सेल्फच आहे, बट त्याच्या प्रत्येक ह्याच्यावर सांता आहे. सो I don't know हे दिसते का नाही, बट बघू आपण कसं दिसते ते. हे बघा. Okay, sorry. So हे आपलं गिफ्ट हे पण आहे कीचेन, जे की बिलीव्ह इन your self असं लिहिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण बघू आता. तर हे बघा, आपलं गिफ्टचं जे आपलं किचन आहे ते तयार झालेलं आहे, हे किचन. सो हे झालं आपला कवर. आणि मी तुम्हाला जे बोललो होतो हे व्हाईट, हे आपल्या ह्या उशीवर टाकायचं आहे. सो हे आपली होईल उशी अशी तयार, जे की आपण ही करू शकतो. So thank you so much for this the gift actually for my company. So thank you so much. तर तुम्हाला पण सांगा, सांताचे तुम्हाला कोणकोणते गिफ्ट आलेत आणि आलेत का नाही ते पण सांगा, because सगळीच कंपनी गिफ्ट देते ते मला माहीत नाही आहे, बट ठीक आहे. So thank you so much for the support. So please like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.